हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? छान. हल्ली आपल्याकडे आजूबाजूला लग्न चालू आहेत. हां, अशा वेळी मला वाटलं एक आपण महत्त्वाचा विषय आपल्या पुढे मांडावा. लग्नासाठी सहसा आपण काय करतो? जन्मकुंडली पाहतो, ज्याला आपण पत्रिका म्हणतो, होरोस्कोप म्हणतो. आधी काय करतो? पत्रिका दोन्ही मॅच होतात का बघतो, त्यातले गुण किती जमतात बघतो. निम्मेपेक्षा जास्त, म्हणजे एकूण छत्तीस गुण असतात, पण अठरापेक्षा जास्त गुण मुलाचे आणि मुलीचे जमले तर आपण पत्रिका चांगली जुळते म्हणतो. हे सगळं आपण बघतो. पण मला वाटते ह्याचेपेक्षाही महत्त्वाचं आरोग्य कुंडली आपण बघावी. का आरोग्य कुंडली बघावी म्हणजे भविष्यात गंभीर आजारांचा धोका टाळण्यासाठी, तो कोणालाही, मुलीला असो मुलाला असो, दोघांनाही, हां, किंवा नंतर तिला किंवा त्याला पश्चाताप करत बसण्यापेक्षा आपण आरोग्य कुंडली आधी बघितलेली कितीतरी बरं नाही का? आणि कित्येक वेळेला लग्नापूर्वी आपण म्हटलं तरी दोघांची आरोग्य कुंडली किंवा आरोग्य तपासायला पाहिजे म्हटलं तरी त्याला लोक नकार देतात. का? मला वाटते त्यांना असलेले काहीतरी आजार त्यांना लपवायचे असतील किंवा चांगले स्थळ जुळून आले आहे, मग कशाला आरोग्य तपासणी करायची, ह्या भानगडीत न पडलेलंच बरं, असं काही लोक म्हणतात. पण लग्नपत्रिका म्हणजे जन्मकुंडली म्हणा, पत्रिका म्हणा, ही जुळण्यापेक्षाही आरोग्य तपासणी करून घेणं खूप खूप गरजेचं आहे. हे आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. नाही ते काय होते, कितीतरी आजार आहेत, एच I H I which असं नाही, आणि कितीतरी आजार आहेत. हे सगळे पुढे काही घडून कोणी त्रासात पडण्यापेक्षा, कोणी मुलगा असो मुलगी असो, ह्याच्या सगळ्याच्या आधीच व्यवस्थितपणे स्क्रीनिंग करून तपासण्या करून घेतलेल्या काही वाईट, त्यात वाईट वाटायचं काय आहे? कोणी मेडिकल तपासणी करून घ्या आणि आम्हाला रिपोर्ट पाहायचे आहेत म्हणाले तर मुलाकडचे असू देत मुलीकडचे असू देत, मला काही वाटत नाही त्यात काही चूक आहे असं. आणि ह्याच्यापेक्षाही गरजेचं काय आहे, आपल्याला आपली येणारी पिढी चांगली हेल्दी पाहिजे. हां, do you agree with me? आपल्याला पुढची पिढी येणारी अगदी हेल्दी आरोग्यवंत पाहिजेत का नाही? हो. मग आपण तपासणी करून घेतलं की काय बिघडलं? त्यामुळे मला तर वाटते हे गरजेचं आहे. आता हल्लीची मुलं मुली एज्युकेटेड आहेत, शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांचा काही ह्याला नकार नाही, हे पण मला माहीत आहे, ते रेडी आहेत. पण मोठे माणसांनाच, आपल्या पिढीतले लोकांनाच, हो कसं बाबा, कसं विचारायचं, काय आहे असं वाटते. आता पूर्वी आपल्याकडे सात पिढ्या बघायचं हे पद्धत होती. लग्न जुळवण्याआधी पूर्वीचे सात पिढ्या, हे सात पिढ्या बघत होते म्हणजे कशासाठी बघत होते? कोणाला काही आजार नाही ना, कुठलाही अनुवंशिक रोग नाही ना, हे जाणून घेण्यासाठी ह्या सात पिढ्यांचं लोक बघत होते, दुसरं काही नाहीये. पण आता आपलं सायन्स खूप पुढे गेलेलं आहे. आपण मेडिकल चेकअप केलं की आपल्याला सर्व काही कळते, त्यामुळे हे करून घ्यायला काही हरकत नाही आहे असं माझं मत आहे. आणि तुम्ही म्हणाल, हो मॅडम आपण आता करून घेतला, नंतर काही उद्भवलं तर काय? अहो नंतर उद्भवलं तर आपलं आपलं नशीब म्हणायचं. पण आधी इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, prevention is better than cure म्हणून. त्यामुळे आपण प्रिव्हेन्शन घेतलेलं बरं आहे का नाही? नक्की आहे. त्यामुळे मला तरी वाटते हे आपण फॉलो करायला पाहिजे. का म्हणजे हल्ली कितीतरी नवीन नवीन डिसीज उत्पत्ती व्हायला लागलेले आहेत आणि नंतर कोणालाही त्रास होण्यापेक्षा, तो मुलालाही असेल मुलीलाही असेल कोणालाही असेल, त्रास होण्यापेक्षा आपण ही आरोग्य कुंडली आधी बघायला पाहिजे. माझं तर मत हे आहे. तुमचं काय आहे? तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल? किंवा आणि काही तुम्हाला वाटते का? का म्हणजे बाकी सगळं आपण बघतो, हां, आपण आर्थिक हे बघतो, मुला मुलींचं शिक्षण बघतो, आणि हल्ली तरी आपल्याला माहीत आहे तेच एकमेकांना भेटतात आणि सगळं काही डिस्कस करतात. खूप शहाणे आहेत आताची मुलं. I really respect them, respect them म्हणते का म्हणजे आम्हाला कळत नव्हतं आपले वयाला, त्याच्यापेक्षा जास्त आत्ताचे हे यंगस्टर्सांना कळते. त्यामुळे हे सगळं तुम्ही बघता ठीक आहे, पण मला वाटते ह्याच्या बरोबरीनं तुम्ही हे एक घेतलात का नाही, चेकअप करून घेतलात, खूप उपयोगी आहे असं मला वाटते. तुमचं मत काय आहे ह्याच्याबद्दल मला कळवा. अच्छा, have a good day.